सायबर पोलीस ठाणे नागपूर येथे गुन्हा नंबर 89/25 हा डॉक्टर म्हैसकर यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याच्या बहाण्याने विविध व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांना ऍड करून त्यांच्याकडून 15 लाख विविध अकाउंटमध्ये भरून त्यांची फसवणूक करण्यात आली होती. त्यांनी ज्यावेळी त्यांची फसवणूक झाली, त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते सायबर पोलीस ठाणे नागपूर येथे तुरंत आले आणि त्यांनी आपली हकीकत सांगितल्यानंतर National Cyber Crime Reporting Portal आहे, त्या पोर्टलवर त्यांची तक्रार नोंद करून आपण FIR नोंद केली. जे पैसे गेले होते आणि जसे कॉल आले होते व्हॉट्सअपच्या मार्फत, त्याचा तांत्रिक तपास येथे व टीम आणि माननीय पोलीस आयुक्त आमचे रवींद्र सिंगल सर, तसेच माननीय जॉईंट CP sir, माननीय क्राईम सर आणि रोहित मतानी आमचे DCP यांच्या मार्गदर्शनाखाली API पांढरे यांनी टीम चालू केला. त्यामध्ये एक अकाउंट हे नागपूर शहरातील असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्या अकाउंटची स्टेटमेंट वगैरे माहिती घेतली असता ते नागपूरचे अकाउंट हे तीन लोकांच्या, विपिन प्रमोद शर्मा हा शिक्षण घेणारा विद्यार्थी आहे भरतवाडा रोडचा, तसेच मंगेश मुरलीधर चन्ने 30 वर्ष आणि योगेश ब्रह्मानंद बागडे हे सर्व भरतवाडीचे असून त्यांनी विपिनने आपलं अकाउंट ओपन केलं आणि ते मंगेश आणि योगेश यांच्या मार्फतीने हे सर्व मुंबई येथे जाऊन सदरचं सर्व अकाउंटवर ट्रान्झॅक्शन, फ्रॉड्युलंट ट्रान्झॅक्शन करून 24 तासामध्ये 2 करोड 78 लाख रुपये त्यांच्या खात्यावर आले आणि ते पैसे इतर परस्पर दुसऱ्या अकाउंटवर ट्रान्सफर केले. अशा प्रकारे त्यांनी गुन्हा केला होता. त्याचा तपास करून त्या तिघांना त्यांची काही न्यायालयीन प्रक्रिया असेल, कायदेशीर प्रक्रिया, त्यानुसार अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कस्टडी माननीय न्यायालयाने दिली आहे. तसेच सदरचे अकाउंट सायबर पोलीस ठाण्यामार्फत फ्रीज करून त्यामध्ये 22 लाख रुपये असल्याचे निष्पन्न झाले. आपल्या कंप्लेंट जे आहेत त्यांचे 7 लाख रुपये सगळे अकाउंटवर गेले होते, ते आपण माननीय न्यायालयाच्या मार्फतीने फिर्यादीला परत करत आहोत.